तुम्ही वंजरित आम्ही आपण खून कराल आणि शांत बसाव अशी तुझी तुमची इच्छा आहे का तर माझ्याकडनं नाही संबंध काय प्रूफ अशा पद्धतीची सध्या कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होते आहे जितेंद्र आव्हाड यांना धमकीचा कॉल आलाय असंही सांगितलं जात आहे तर पूर्ण कॉल रेकॉर्डिंग ऐका बरोबर आहे का ते वक्तव्य हो बरो बरोबर आहे ना मी म्हटलं त्यांनी फोन केलेला नाही धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये काय बोललो मी त्यांनी सांगितलं ना त्यांनी फोन केलेला नाही त्यांनी फोन केलेला आणि त्या आमच्या वाल्मिकी कराडाचा तरी काय संबंध आहे त्याच्यात त्यांच्या आहेत त्यांच्यासाठी हो फक्त तीनशे सात गुन्हा दाखल आहे त्याच्यावर त्या आंधळेचा आंधळेच्या मर्डर मधला बबनगीतेच्या कायदेशी झालेला नाही बस तेवढंच कायदेशीर त्यांच्यावरती मस्त जो त्या सरपंचाचा खून झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे नाही त्यांचा छाटेचा सा पण संबंध नाही त्यांचा गुलेचा पण संबंध नाही त्यांचा त्या खंडीचा पण संबंध नाही त्यांचा त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये त्याचाही काही संबंध नाही त्याला काय करायचं संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करता येत ना पण त्यांचा खुणाशी काय संबंध आहे काय एका त्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला धनंजय मुंडे धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही धनंजय मुंडे हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्या सोबत आहेत असं कुठं असतं का मग धनंजय मुंडे महाराज माझा आणि यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत हा मग जिवाळ्या वाल्मिकांनाचा संबंध त्या याच्यामध्ये येतो का कुठे कोणाबद्दल वाल्मिकांना वाल्मिकांना संत आहे असं आम्ही जम माणसाला समजवतो आहोत की वाल्मिकांना सारखा संत माणूस नाही संत माणूस तर नाहीच कुठं शोधूनही सापडणार नाही नाही ते मला आम्हाला शोधायचं पण नाही पण वाल्मिक आम्हाला संत दिसायला लागले आता हो संत वाल्मिकी त्याच्यानंतर संत वाल्मीक कराड आणि बाकी काय होत तुमचं काम तुम्ही करा आमचं काम आम्ही करू एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खा खाली आपणच ओढायचं का हो बरोबर आहे ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगलटवाळी करायची नसते मग आहे ना जितेंद्र जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले टिंगल टिंगलटवाळी करायला आपली जितेंद्र त्यांच्या मतदारसंघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला त्यांना मंत्री पदावर नाकालपट्टी करा म्हणतात पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलो जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बदलायला ते पण विंजरित आहे ते कधीच येत नाही बीडमध्ये हा मग ते सांग तुम्ही मंजरेत आम्ही वंजारेत म्हणता आपण जाते माणसाचा खाली कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला हाकोल। हाकोल ना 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 ना। ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकल करा नाही नाही ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा मग तुम्ही मग तस त्या विधानसभे येत ना तुम्ही परवडीमध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत कशाला तुमच्या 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 माणसाने आरोप केले माझ्यावर कि माझे पाय धरलेले माझ्या इकडे येऊन रडत होता मग त्याची उत्तर मिळतात अशी विधानसभेत येऊन सांगायचं ना परळ्यामध्ये सभा लावायचं म्हणतो ना मी विधानसभेत येऊनच बोललो आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसावं अशी तुझी तुमची इच्छा आहे का तर माझ्याकडनं नाही होत ते मी तुम्हाला संबंध काय प्रूफ